राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष राकेश लक्ष्मण मोहिते यांच्या नेतृत्वाखाली नामांतर आंदोलनाला गती मिळाली आहे. नाशिक जिल्ह्यात ज्येष्ठ नेते माननीय अनिल गांगुर्डे यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत मुंबईच्या आझाद मैदानावर होणाऱ्या आमरण उपोषणाची रणनीती आखण्यात आली. दादर स्थानक आणि मुंबई सेंटरला नवीन नाव देण्यासाठी हा आंदोलनात्मक लढा उभारला जाणार आहे. या लढ्याला यशस्वी करण्यासाठी उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण नाशिक जिल्ह्याने जाहीर पाठिंबा दिला आहे. नेत्यांनी एकमुखाने निर्धार व्यक्त केला आहे की समाज एकजुटीने उभा राहून हा लढा निश्चितच यशस्वी करेल.
जय भीम मित्रांनो, आज राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटना त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष राकेश मोहिते साहेब आज माझ्या निवासस्थानी मुंबईवरून आलेत. त्यांनी सोमवारपासून आमरण उपोषण आझाद मैदान मुंबई येथे सुरू करणार आहे. उपोषणाची मागणी त्यांची प्रामुख्यानं मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस असे नाव देण्याकरिता, तसेच दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी टर्मिनल असे नाव देण्याकरिता मोहिते साहेब आमरण उपोषण करीत आहे व महाराष्ट्रातून त्या उपोषणाला संपूर्ण समाजाचा जाहीर पाठिंबा असून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते सोमवारी मुंबईला रवाना होणार आहे. आपणही उत्तर महाराष्ट्र त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने मोहिते साहेबांना समर्थन व पाठिंबा देण्याकरिता आपण याल अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.